नमस्कार. रोज आपल्या ताटात येणारं अन्न आणि ते अन्न किती सुरक्षित आहे याचा आपण कधी विचार केलाय का? शेतीत वाढता रासायनिक खतांचा वापर, कीटकनाशकांची फवारणी आणि त्याचे आपल्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम या सगळ्याला पर्याय म्हणजे सेंद्रिय शेती. चला तर मग आज आपण समजून घेऊया सेंद्रिय शेती म्हणजे काय, ती कशी केली जाते आणि याचा शेतकऱ्यांना आणि आपल्याला काय फायदा होतो हे आज आपण समजून घेऊया. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agrico तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सेंद्रिय शेती म्हणजे काय? सेंद्रिय शेती म्हणजे अशी शेती जिथे रासायनिक खते, कीटकनाशके, वाढीव औषधे यांचा पूर्णपणे त्याग केला जातो. त्याऐवजी नैसर्गिक खते, कंपोस्ट, शेणखत, वर्मी कंपोस्ट, नीम अर्क, लसणाचा अर्क यांसारखे नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. सेंद्रिय शेती शेतकऱ्यांच्या जमिनीला आणि त्याच्या उत्पन्नाला आणि आपल्या आरोग्याला फायदेशीर असते. सेंद्रिय शेतीची सुरुवात कशी करावी? सेंद्रिय शेती सुरू करताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते. पहिलं असं ते म्हणजेच ज्यामध्ये शेतीला मातीचं परीक्षण करून मातीचा पोत, पीएच मूल्य, पोषण तत्व यांचे परीक्षण करून शेतीसाठी योग्य पीक निवडा. आणि दुसरं असं ते म्हणजेच नैसर्गिक खतांची निर्मिती, ज्यामध्ये कंपोस्ट खत, वर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत, शेणखत, जैविक तण नियंत्रण यावरती उपाय करावेत. तिसरी गोष्ट अशी ती म्हणजेच नैसर्गिक कीड नियंत्रणासाठी नीम अर्क, लसणाचा अर्क, दही, छाछ फवारणी यांचा वापर करून कीटकांवर नियंत्रण केलं जातं. चौथा मुद्दा असा ते म्हणजेच आंतरपीक आणि पीक फेरपालट यामध्ये वेगवेगळ्या पिकांची आंतर लागवड आणि वर्षानुवर्षे एकच पीक न घेता पीक फेरपालट करणं. चला तर आता पाहूयात सेंद्रिय शेतीचे फायदे काय आहेत. सेंद्रिय शेतीमुळे जमिनीची सुपीकता वाढते, पाण्याची बचत होते, आरोग्यदायी अन्न मिळतं आणि उत्पादनांना बाजारात जास्त दर मिळतो. सेंद्रिय शेतीचा फायदा केवळ पर्यावरणापुरता मर्यादित नाहीये, तर तो शेतकऱ्याला, ग्राहकाला आणि निसर्गाला देखील होतो. सरकार सुद्धा सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देतं. पुढील काही योजना आहेत जे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरतील. पहिली अशी ती म्हणजेच परंपरागत कृषी विकास योजना म्हणजेच पी के व्ही वाय. दुसरी योजना अशी ते म्हणजेच राष्ट्रीय सेंद्रिय शेती मिशन एन एम एस ए. तिसरी योजना अशी ती म्हणजेच नाबार्ड सेंद्रिय प्रक्रिया उद्योगांसाठी कर्ज योजना. पुढची योजना अशी ते महाडीबीटी पोर्टलद्वारे अनुदान यामध्ये प्रशिक्षण, सेंद्रिय खत निर्मिती या युनिटसाठी आणि मार्केटिंगसाठी सहाय्य दिलं जातं.
आजच्या व्हिडिओमध्ये सेंद्रिय शेती म्हणजे काय, ती कशी केली जाते आणि तिचा फायदा काय आहे आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत हे आज आपण समजून घेतलं. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा नक्की शेअर करा. आणि शेती संबंधी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला आपल्या Palvi Agricoला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.